या अशा काही लोकांनी टँकर घेऊन इथं स्वतःच्या टाक्या भरल्या जातात.
जा 5-6 जणांनी पुढे मॅडमला उतरवताना दरवाजा उघडू द्या, दरवाजा उघडू द्या. बापरे बापरे बापरे, बायकोचा दागिना ऐकला.
अरे बापरे.
हो, इकडे मग गाडी पण इकून टाकली, कशाला ठेवू?
मग आता तुमचं स्वतःच्या खर्चाने हे टॉयलेटचं काम चालू आहे.
हो हो.
म्हणजे 2005 ते आत्ताचं 2024 उगवलंय. एवढ्या वर्षभरामध्ये सरकारने तुम्हाला काहीच करून दिलेलं नाहीये.
काय नाही, काय दिली.
फक्त 50,000 रुपये दिले.
हो, 55,000.
50-55 हजारामध्ये तर काय होणार आहे?
20-20चा हप्ता दोन घेतला नाही, 15चा हप्ता.
बरोबर.
मग त्याच्यातून कुठल्या अधिकाऱ्यांनी वगैरे काय मागणी केली का?
कुठं काय काय नाही.
नाही, नाही, तुमच्याकडनं काय घेतले का त्या 55 मधून?
नाही नाही.
सगळे दिले तुमचे तुम्हाला? ठीक आहे.
सगळे ठीक आहे. बघा, मी तुमची बहीण आहे.
माहिती आहे, भावचंच आहे माझी ते.
आ बरोबर का नाही?
काय मला माहिती आहे, भाव आहे माझा.
मी आता खासदारकीला इकडे बघा, मी खासदारकीला आता उभी आहे, बरोबर?
चव्हाण मॅडम. हा, चांगलं दिसायला.
दोन पक्षाचे दोन लोक मोठे दिग्गज उभे आहेत, परंतु मी तुमच्यातली एक बहीण आहे आणि तुमच्यासाठी तुमच्यासारखीच आहे आणि तुमच्यासाठी इथपर्यंत आले. आता हे 2005चा पूर मी पण पाहिलाय, तेव्हापासून जाताना येताना मी हे सगळं बघते, तरी मला नेहमी वाटतं का यांची घरं का झाली नाही, का बरं हे असेच आहेत?
बरोबर. हो.
म्हणून मला राजकारणामध्ये यावं लागलं. मी एक शाळेची मुख्याध्यापिका आहे, परंतु हे पाऊल मला का उचलावं लागलं? तर तुमच्यासाठी म्हणून मी येते. आणि तुमची खरी काय परिस्थिती आहे ना ती प्रामाणिकपणाने सांगा. आणि तुमची खरी परिस्थिती कळल्यानंतर मला काहीतरी करण्याची उर्मी नक्कीच भेटेल, ऊर्जा नक्कीच भेटेल.
नाही भेटणार.
मला एक रुपया नाही दिला.
ते पहिले ते हप्ते पहिले होते ना 95,000चा काय ते.
अरे एक मिनिट दादा, एक मिनिट.
थांब रे, ते बाहेरला सांग.
ओ दादा, ऐ थांब.
थांब जरा.
माणसाला
ते 95,000.
बहुजन आघाडीचा विजय असो. गुरुजी मॅडम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चव्हाण सर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
पडली त्यांच्या कुठल्याही त्यांची राहण्याची सोय 2005 पासून आज 2024 आलं तरीही आत्तापर्यंत दरड आली होती दासगाव या गावावर, त्याचं पत्राशेडमध्ये इथं पुनर्वसन केलं होतं. आणि
अनेक वेळा झालं तरी काय जोर नाही कोणाला.
वंचित बहुजन आघाडीचा
बाबा, काय नाव तुमचं आणि काय परिस्थिती आहे, पहिले नाव सांगा.
नामदेवराव मोरे.
हां, काय परिस्थिती आहे?
परिस्थिती 2005पासून इथंच आम्हाला आणून ठेवलेत. देणं घेणं काय राहिलेलं बाजूला काहीच नाही.
आम्ही त्यांच्या विश्वासावर राहिलो. इथं ठेवली तर काही सुधारणा काहीच झाली नाही. असे सांगतायत, येतात, चालत नाही.
पैसे कोण भरतोय आता हे जे बांधकाम चाललं आहे त्याला?
कुठली?
बांधकाम वगैरे काय करतात लोक त्याला स्वतःच्या खिशात दागदागिने
हे स्वतः स्वतः करतायत, स्वतः जे ठेवतायत आणि हो घाण ठेवते.
घाण ठेवून सरकारने काय केलं?
सरकारने सांगितलं तुम्ही ठेवा, घाण ठेवा आणि हे पैसे भेटतील, पण ते अजून पण भेटत पण नाही. या 17 वर्ष झाली.
पूर आलेला
हां दादा, तुमचं नाव काय आणि पूर कधी आलेला?
माझं नाव सदानंद भीमराज चव्हाण.
काय परिस्थिती आहे?
आता तिकडची माझं घर कोसळलेलं आहे सगळं, तिकडं तिकडं राहायची सोय नाही, म्हणून इकडं म्हणलं घर बांधीन असते असते इकडं, तर ह्याच्याकडे त्याच्याकडनं पैसे काढायचे आणि हा उभा करतो इकडं.
काय काय केलं या घर बांधण्यासाठी?
तर काय गाडी पण निघली तर बायकोचा दागिना, पोरीची चेन पण देऊन टाकली.
मग सरकारने काय दिलं नाही?
आता काय नाही माझ्याकडे. सरकारी दिला तिथे हप्ते, त्या 3 हप्ते दिले, ते 20-20 हप्ते 2 आणि एक 15चा हप्ता, त्याच्यानंतर काहीच नाही.
काय काय मागणी आहे तुमची?
आता मागणी काय, ते आहेत ते पैसे तरी दिले असं मी ते तरी घराला वापरले असते, दुसरा काय.
2005ला पूर्ण महाडच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये खूप प्रमाणामध्ये पाऊस झाला, अतिवृष्टी झाली, महाडमध्ये भरपूर पूर आला, दरडग्रस्त गावं झाली. त्यामध्ये जुई हे दासगाव गाव आहे. खूप वाईट अवस्था झाली त्या काळामध्ये. डोंगराच्या खाली खूप जीवितहानी झाली, किंचाळले गेली लोकं. हा सगळा प्रवास मी बघितलेला आहे. 2005 ते आत्ताचा 2024चा मधला पिरियड जर बघितला तर ह्या लोकांची घरं आहेत तशीच आहेत. सरकारने काही प्रमाणामध्ये म्हणजे 50 ते 55 हजारापर्यंत पैसे जमा केले यांना, परंतु काही लोकांची घरं मात्र अजूनही बांधून दिलेली नाही आहे. इतकी वाईट अवस्था असू शकते का? ह्या गोरगरिबांपर्यंत कोणतेही प्रस्थापित राजकारणी व्यक्ती किंवा कुठलेही अधिकारी आलेले नाही आहेत. मग माझा असा प्रश्न पडतो मला की यामध्ये आपण लक्ष घातलं तर बिघडतं कुठं? म्हणून माझ्यासारखी मुख्याध्यापिका या सगळ्या वंचित असणाऱ्या आणि या दरडग्रस्त असणाऱ्या सर्वांचे प्रश्न मिटवण्यासाठी या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये उभी आहे.